येवद्यातून विवाहितेला पळविले प्रकरणाला लव्ह जिहादचे कंगोरे. दर्यापूर येथील बाबळी गावात वास्तव्य करणाऱ्या एकवीस वर्षीय विवाहित महिलेला फूस लावून गुन्हेगारी हेतूने पळवून नेल्याची घटना येवदा पोलीस स्टेशन हद्दीत घडली आहे. याबाबत तिच्या पतीसह आई वडिलांनी पोलिसात तक्रार दिली आहे. सदर घटना नऊ मे रोजी रात्री येवदा येथे घडली. शोध घेतल्यानंतर महिला न मिळाल्याने अकरा मे रोजी तक्रार देण्यात आली आहे. सदर प्रकरणात लव्ह जिहादचा संशय आहे. येवदा येथील मूळ राहणाऱ्या या महिलेचे लग्न दर्यापूर येथील बाबळी गावात झाले. सुखी संसार करणाऱ्या या महिलेला एक वर्षाची लहान मुलगी आहे. गेल्या अनेक दिवसांपासून या महिलेवर डोळा ठेवून असलेल्या येवदा येथील शेख असीम शेख कलीम वय वर्ष एकोणतीस यांनी तिला फूस लावून पळवून नेल्याची तक्रार येवदा पोलिसात देण्यात आली आहे. सदर महिला आपल्या घरी येवदा येथे साक्षगंध कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी आली होती. या प्रकरणी येवदा पोलिसांनी तातडीने शोध सुरू केला असून शेख असीम याच्या संपर्कात असलेल्या काही लोकांना चौकशीसाठी बोलावून तपास सुरू केला आहे. पोलिसांना काही सुगावे लागले असून त्या दिशेने तपास सुरू असला तरी अजून महिलेचा पत्ता लागला नाही. सदर घटना माहिती झाल्याबरोबर हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झाल्या आहेत. हा प्रकार गुन्हेगारी हेतूने पूर्णपणे लव्ह जिहाद असल्याचा आरोप केला आहे. मुलीच्या नातेवाईकांनी व समाज बांधवांनी पोलिसांची भेट घेत तातडीने कारवाई करून महिलेचा शोध घेण्याची तथा शेख असीम यास शिक्षा करण्याची मागणी केली आहे. नागरिक पोलीस ठाण्यावर धडकले होते. थोडा तणाव निर्माण झाला होता. विशेष म्हणजे सदर महिला आपल्या घरून रोख रक्कम व सोन्याचे दागिने घेऊन गेली असल्याचे तक्रारीत नमूद केले. महिलेवर संमोहनाचा प्रकार झाल्याचा आरोप हिंदुत्ववादी संघटना करीत आहे. प्राप्त तक्रार दाखल केली आहे. तपास सुरू केला आहे. याबाबत एल सी बी पथकाची मदत घेतली आहे. शोध सुरू असून वरिष्ठांना याबाबत कळविले असल्याची प्रतिक्रिया येवद्याचे ठाणेदार लक्ष्मण ढेगळे यांनी दिली आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या Star Tv nine चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star T V nine, Babhali, Daryapur, Amravati.